मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती khopoli च्या जवळ अत्यंत भीषण असा अपघात झालेला आहे. उतरणीवरती भल्या मोठ्या container चा ब्रेक फेल झाला आणि या container नं जवळपास पंधरा ते वीस गाड्यांना धडक दिली आहे. या अपघातामध्ये अनेक गाड्या या container च्या खाली आल्या. सुदैवानं या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र मोठ्या प्रमाणावरती वाहन चालक जखमी झालेले आहेत. वाहनांचं प्रचंड नुकसान झालंय. तर ही दृश्य या अपघाताची सध्या समोर येत आहेत. त्यावरून या अपघाताची तीव्रता, त्याची भीषणता आपल्या लक्षात येऊ शकते. गणेश म्हाप्रळकर आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत. गणेश, काय सध्याची परिस्थिती आहे? जखमींवरती सध्या उपचार केले जात आहेत का? किती नेमके जखमी झालेले आहेत?
नक्कीच यामिनी, रायगड जिल्ह्यातला हा सगळ्यात मोठा अपघात म्हणावा लागेल. आपण बघितलात तर मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर नेहमी सातत्यानं मोठे अपघात होत असतात. त्याच्यातलाच हा सगळ्यात मोठा अपघात आहे. एक जो container आहे तो पुण्याच्या दिशेने जात असताना अचानक त्याचा ब्रेक फेल झालाय आणि हा ब्रेक फेल झाल्यानंतर मागून येणाऱ्या गाड्यांना त्यांनी धडक दिलेली पाहायला मिळते आणि या अपघातामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस गाड्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि इतर जे वाहनं जी या container ला धडकलेली आहेत त्या वाहनांमधले जवळजवळ अनेक जे काही प्रवासी होते, प्रवास करत होते, त्यांना देखील मोठ्या पद्धतीनं मार लागलेला आहे आणि याच्यामध्ये जे काही जीवितहानी झाल्याची अजूनपर्यंत पूर्ण माहिती मिळत नाहीये, परंतु अनेक जण जखमी झाल्याची माहिती मिळते आणि या जखमींना आता khopoli नजीकच्या काही रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म
आपण बघितलात तर मुंबई लेनवरच्या khopoli जवळ जो फूड मॉल जवळ जो बोगदा आहे त्या बोगद्यापासून काही अंतरावर हा जो अपघात आहे तो घडलेला आहे आणि या अपघातामध्ये अनेक वाहनांचं देखील मोठं नुकसान झाल्याचं कळतंय आणि त्या ठिकाणी आता पोलीस प्रशासन असेल किंवा इतर जे बचाव पथकं आहेत ती पोहोचलेले आहेत आणि जे अपघातात जखमी झाले त्यांना आता सुरक्षित किंवा दवाखान्यामध्ये पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी अजून सुरू आहे.
बरं, हो, अगदी गणेश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.